आज या भक्तिशक्ती ब्रिजचं ओपनिंग आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य संजोग भाऊ वाघेरे पाटील, महिला अध्यक्ष आमच्या वैशालीताई काळभोर, युवती अध्यक्ष वर्षा जगताप, ओवळे वहिनी नगरसेविका, तसेच आमचे कार्याध्यक्ष प्रशांत शितोळे, लोखंडे साहेब, नंतर विशाल काळभोर आणि इथं जमलेले सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. या भक्तिशक्ती हे पिंपरी चिंचवड शहराचं नाक आहे आणि या शहराचं डिझाईन आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून या पुलाचं ओपनिंग झालेलं होतं आणि त्यांच्या संकल्पनेतून हा जो ब्रिज आहे तो मला वाटतं महाराष्ट्रातला अशा पद्धतीचा रोटरी ब्रिज हा पहिला असेल. आणि याच्यावर तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच वेळा याच्यावर राजकारण घडलं. काही आमच्या अध्यक्षांनी ज्यावेळी याच्यावर काही कधी भूमिका मांडली होती त्यावेळी पण बरेच काही लोक बोलले. खरं आज सन्माननीय दादांच्या हस्ते याचं ओपनिंग होणं आम्हाला अपेक्षित आहे, कारण याचं ओपनिंग आम्ही दादांच्याच हस्ते करू. फक्त लोकांची जी गैरसोय होत होती त्यासाठी हा जो आता ब्रिज जो ओपन झालाय त्याला आम्ही लोकांना लोकांच्या सुखसुविधेसाठी आम्ही हा खुल्ला केलेला आहे. याचं बरंचसं काम बाकी आहे. एक पूर्ण ब्रिज तयार व्हायला मला वाटतं अजून एक आपल्याला सहा ते सात महिने जातील. खरं बॉम्बे टू पुणा जाणाऱ्या लोकांसाठी काही याच्यातली वाहनं आमच्या प्राधिकरणातून वळून नागरिकांना त्याचा त्रास होत होता आणि इव्हन त्या वाहन चालकांना पण त्रास होत होता. खरं आज हा सुकर करण्याचा मार्ग आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संजय भाऊ वाघेरे पाटलांच्या हस्ते आम्ही आज ब्रिजचं उद्घाटन केलेलं आहे.
विरोधी पक्षनेते Raju Misal यांनी सांगितलं की मुळातच हे पिंपरी चिंचवड शहराची जडणघडण जी आहे आणि पिंपरी चिंचवड शहराला एक नवीन वैभव प्राप्त करून देण्याचं काम आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही या बाबतीमधलं पत्र देखील माननीय महापौरांना दिलं होतं की आदरणीय दादांच्या शुभ हस्ते हा का पुलाचं उद्घाटन करावं, परंतु काय त्यांना कुणास ठाऊक की इतकी घाई लागली की या पुलाला म्हणजे अजून पूर्ण झालेला नाहीये आणि श्रेय लाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आदरणीय आमच्या या भागाचे नगरसेवक Raju Misal असतील, या भागाच्या आमच्या नगरसेविका सुमनताई पवळे असतील किंवा या भागाच्या नगरसेविका आमच्या वैशालीताई काळभोर असतील, या मंडळींनी याचा पाठपुरावा केला आणि विशेषतः याच्यामध्ये प्रामुख्यानं Raju Misal यांचा पाठपुरावा फार मोठा होता, कारण की अजितदादांनी या पुलाचे डिझाईन जवळपास दोन ते तीन वेळा हे डिझाईन बदललं गेलं आणि याच्यामध्ये हा आपल्या महाराष्ट्रातला पहिला पूल असा असेल की रोटरी ब्रिज ब्रिज म्हणून याला ओळखलं जातो आणि म्हणजे न सिग्नल म्हणजे सिग्नलला न थांबता या पुलाचा या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. हा पूल अजून बराचसा बाकी आहे. जसं आता राजूंनी सांगितलं की अजून बरेच दिवस एक पाच सहा महिने तरी अजून त्याच्यामध्ये जातील, परंतु मुंबई पुण्याकडे जाणारं जे हेवी ट्रॅफिक आहे या हेवी ट्रॅफिकसाठी हा एकदम सुलभ ब्रिज झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही याचं ओपनिंग जो मुंबई पुण्यावरून मुंबईला जाणारा जो आमचा नागरिक आहे आणि मुंबईवरून पुण्याला येणारा जो नागरिक आहे याच्यासाठी हा ब्रिज या ठिकाणी आज आम्ही ओपन केलेला आहे. आणि याच्यामध्ये जसं सांगितलं की काही लोकांना तर याच्यातली एबीसीडी सुद्धा माहिती नाही आणि अशी लोकांचा आरोप आणि असे लोक या ठिकाणी सांगत होते की आम्ही याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना मी एवढ्या या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की ज्यावेळेस बैलगाडी चालते आणि बैलगाडी जे ओढत असते ते बैल ओढत असतात आणि त्याच्या खाली चालणारं जे कुत्रं मांजर असतं त्याला वाटतं की मीच या सगळ्या गाड्या गाडी ओढतोय आणि ह्याच्यामध्ये हे सगळं श्रेय माझंच आहे अशा पद्धतीनं त्याला वाटतं, परंतु हे भ्रम आहे आणि त्यांचा भ्रमनिराश या निमित्तानं या ठिकाणी झालेला आहे. आणि हा ब्रिज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय अजितदादांचं ज्या जे म्हणजे त्यांनी जो हा या ब्रिजचं डिझाईन केलं त्यांच्या मार्फत आज या ठिकाणी हा ब्रिज नागरिकांसाठी आज आम्ही या ठिकाणी खुला करतोय आणि बाकीचा उर्वरित जो भाग आहे तो झाल्यानंतर आदरणीय दादांच्या हस्ते आम्ही हा याचं उद्घाटन करणार आहोत हे आपल्याला या निमित्तानं सांगू.